तुम्ही वर साल या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा दोनशे एक्कावन्न दक्षिण सोलापूर या मतदारसंघातून मी आज काँग्रेस पक्षामध्ये तिकीटची मागणी केलेली आहे दोन हजार एकोणीसला मी त्या का पक्ष काँग्रेस पक्षातर्फे तिथे इलेक्शन लढवलेले आहे याकरता दोन हजार एकोणीसला माझा काय एवढा प्रभाव नव्हता त्या ठिकाणी परंतु आता मला डबल परवा झालेला आहे त्यासाठी लोकांची मागणी आहे मी तर इलेक्शन लढवायचं काही हे विचार करत होतो पण लोकांची एवढी मागणी आहे की तुम्ही इलेक्शन लढवा काँग्रेस पक्षासाठी तिकीट घ्या म्हणून असं आग्रह झाल्यामुळं तर आज मी फॉर्म भरलो कारण गेल्यावेळी मी अठ्ठावन्न हजार मतं घेतलो थोडक्यात आपल्याला झालेलं आहे कारण मी नौका उमेदवार तो गे गेल्यावेळी गेल्यावेळी काँग्रेसचा उमेदवार कोणी घ्यायला तयार नव्हते कोणीसुद्धा फॉर्मसुद्धा भरलं होतं म्हणून मी डेअरिंग करून ते फॉर्म भरून मी इलेक्शन लढवली तर लोकांचा एवढा चांगला संबंध वाढला आहे माझा ग्रामीण भागातून शहरी भागामधून की लोकांचा माझा फार आवडतो कारण मला एक रुग्णसेवक म्हणून मी काम करतो आहे लोकांची संपर्क अतिशय दांडगा आहे माझा पूर्ण जिल्ह्यामध्ये संपर्क आहे या कारणाने लोकं मला फार मानतात अजून मला जर निवडून दिले मला पक्षाने तिकीट दिली मी पक्षाने तिकीट दिली तर विजय निश्चित आहे एकदा विजय झाला तर या सोलापुराचा दक्षिण सोलापूरचा मी विकास करायचा कटिबंध राहणार सर्वात जास्त म्हटलं तर दवाखाने सुधारण्याची गरज आहे आपल्या सोलापूरला गरिबांसाठी उपचारसाठी फक्त सिव्हिल हॉस्पिटलशिवाय दुसरा कुठला हॉस्पिटल नाही आहे अजून तिथंसुद्धा दुर्गंधी नाही अनेक त्रुटी आहेत परंतु माझी एक स्वप्न आहे माझा की सिव्हिल हॉस्पिटल म्हणजे सुपर फॅसिलिटी हॉस्पिटल व्हायला पाहिजे हा आपला सोलापूर भारतात सेंटर आहे सिव्हिल हॉस्पिटलसुद्धा सेंटर आहे कर्नाटक आहे या ठिकाणचे मराठवाड्याचे लोकं लातूर उस्मानाबाद गुलबर्गा विजापूरचे लांबलांबचे लोकं या ठिकाणी येतात या ठिकाणी आपलं एवढं मोठं देवस्थान पंढरपूर आहे त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने इथं वारकरी येतात परवा दहा बारा वारकरी ॲडमिट होते त्या वारकरीसुद्धा गैरसोय झालेली यासाठी मला दुःख मारत आहे त्यासाठी माझी इच्छा एक असे की मला मी जर पक्षाने टिक दिली शंभर टक्के निवडून निवडून आले की पहिल्यांदा मी दवाखान्याचे काम करणार म्हणजे हॉस्पिटल सुधारणार रुग्णाची सेवा करणार अजून विकास अजून शेतकऱ्यांचा हे दोन्ही तिन्ही प्रश्न मी माझा प्रश्न आहे शंभर टक्के मी काम करणार दक्षण सोलापूरचं वैशिष्ट्य आहे तिथं पैसा बघत नाही मोठं माणूस बघत नाही ते नेहमीच जमिनीवरच्या कार्यकर्त्याला ती हो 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 तुम्ही इज्जत देतात जमिनीवर कार्यकर्ता निवडून दिला बघा थांब कारण मी प्रचार करत होतो दोन हजार एकोणीसला लोक तेच म्हणत होते की आम्हाला असलाच कार्यकर्ता पाहिजे कारण ह्या आनंदराव देवके साहेब असेच होते शिवधारी साहेब होते कमळे गुरुजी होते असेच होते ह्यासाठी तुम्हीसुद्धा तसेच आहे आम्हाला तुम्ही आव आवडता आओ, आओ, हो। तुम्ही कधीही आम्ही तुम्हाला विसरणार नाही आता तुम्ही तिकीट घ्या आम्ही शंभर टक्के तयारी केलेलं आहे तुमचा पैसा नको अडका नको फक्त तुम्ही तिकीट घ्या उमेदवारी अर्ज भरा बाकी आम्ही निवडून आणतो म्हणून हे लोकांसाठी यासाठी मी आज गेलेलं आहे मी यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व लोकांना माझ्यातर्फी शुभेच्छा देतो अजून असंच तुम्ही माझ्या पाठीशी राह निवडून घेतो जय हिंद जय जा महाराज